हॅलो गाईज, तर संपला आपलं गणपतींचा दिवस. आज विसर्जन आहे. जसं वेगळाच वाटतंय, पण राहू दे आता काय, कधी ना कधी तर यो दिवस येईलच. सो गाईज, आज आमचा बाप्पा जाईल घरी. आता बघू, तुम्हाला दाखवतंय काय काय होईल आज. आणि मी म्हणजे टायमावरच आता रेडी केली ना, टायमावरच ब्लॉग चालू केला, कारण सकाळपासून मी ब्लॉग नाही चालू केला. मी त्याच करते हल्ली, सगळं ब्लॉग मी रात्रीचेच चालू केलं, कारण दिवसभर आम्ही तर काहीच करत नाही. गाईज, सकाळचे सात वाजता सगळे झोपायला जातात आणि सगळे लेट उठतात, बोला कोणच नाही आमचे. मग काय गाईज, आमची मेकअप मस्त झालेली आहे बघा. य
मेकअप करून काही फायदा नाही, ती लढणारच आहे. मेकअप करायची काही फायदा नाही, काही फायदा नाही.
चुप बस. सो गाईज, आता आज आमचा बाप्पा जाईल. ही नारी बांधताना दिसतस खाली तरी वा. यो बघा गाईज, याला काही नाही.
लेट नाही हो गणपती, लवकर नाही.
सो तर गाईज, दाखवते तुम्हाला आज काय काय होईल. सगळी आमची तयारी बियारी झालेली आहे. आता दाखव मेकअप तुझी. बघा, आम्ही पण आज आज आम्ही सेम ड्रेस.
झाली तयारी, फक्त अभिषेक चालू आहे आता.
हा, आता अभिषेक चालू आहे,
नंतर उत्तर पूजा, नंतर गावातले येतील.
नंतर आमचा बाप्पा जाईल.
दहा दिवस कसं गेलं समजलं नाही ना.
अजिबात नाही, असे महिना जसा संप संप नाही ना लवकर, तसं दहा दिवस.
शाहं देवपुष्टपुरुषासु श्रीमन्महागणाधिपति नमः. अभिषेक स्नानं समर्पयामि. एक पळीभर पाणी घ्यायचं. श्रीमन्महागणाधिपति नमो नमः. ते डायरेक्ट टाका, घ्या टाका, थोडं टाका. श्रीमन्महागणाधिपति नमो नमः. मांगलिक स्नानं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपति नमः. एकाने सुपारी पैसे हातात घ्यायचे, एकाने पाणी ओतायचं, देवाला स्वच्छ धुवून घ्यायचा. श्रीमन्महागणा पैसे पण घ्यायचे हातात. श्रीमन्महागणाधिपति नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपति शुद्धोदक स्नानं दलनाचमनिमात्मं दलना स्नानियं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपति नमः. परत त्या पानावर मांडून घ्यायचं. श्रीमन्महागणाधिपति नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. हे श्रीमन्महागणाधिपति नमो नमः.
गाईचे माझी ऍक्टिंग करते बघा, शायनिंग मारते.
यज्ञपवित्रं परमपवित्रं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपति नमः. सुपारीला सुपारीला तांदूळ घालायचे.
आणि इथं अभिषेक चालू आहे.
यज्ञपवित्रं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपति नमो नमः. कापसाचा वस्त्र घाल. જવાનું તો સંતોષ નો કરી આવ્યો, સંતોષ પડી ના. નહીં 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 નહીં, મેં કીધું પાંચ સાડા પાંચે આવે કીધું. જોડે તમે આવી ગયા.
हा, तोच आरती बंद करा. प्रार्थनापूर्वक नमस्कारम करोमि. हे झालं का? हा, झालं ना ते? हा, आरती करायला घ्या आता. चला,
उत्तर पूजा.
हा, ते आधी आरती होते, मग देव होते. आरती तुम्ही करणार?
हा, माणसं येतात ना आमची.
तुम्ही करणार? हा, बरं, ठीक आहे, चालेल.
काय माणसं येतात ना.
हा, मग आता लक्षात घ्यायचं, हात जोडायचा, देवबाप्पाला म्हणायचा, देवबाप्पा तुमचं आवाहन पूजन विसर्जन कसा करावे किंवा करावे ते आम्ही जाणत नाही. ब्राह्मणाने सांगितलं तसा देवबाप्पा आमचे तुमचे पूजन केलं. देवबाप्पा आमचं पूजन केलेलं मान्य करून घ्या, आम्हाला कृपा आशीर्वाद द्या आणि पुढच्या वर्षी लवकरात लवकर या. यांत देवगडा सर्वदामादाय भारती कामना प्रसिद्धर्थ पुनरागमनायचा आवाहित देवता विसर्जयामे. विसर्जयित कोण टाका या थोडा देव हलवा.
बाप्पाची लास्ट आरती गाईज आमच्या घरात.
गाईज, तर आम्ही रेडी झालेलो आहोत आणि आता विसर्जनाची विसर्जनाची तयारी करतायत.
बघा. आता आम्ही रील्स बनवतो.
रील्स तयारी, रीलची तयारी करतायत गाईज. तर फायनली टाइम.
Bye bye.
So emotional. तुला कसं वाटतंय आता बाप्पा चालले?
सांगू शकत नाही, सांगू शकत नाही. आता आता उजर उजर वाटतंय.
हम्म.
आता नंतर आल्यावर का तिकडून लाईट लावला ना तरी काल वाटत.
काल हो.
वेगळाच वाटतं, वेगळा.
तिला तिला माग लपवलीस काय?
पुढचे वर्षी लवकर या. तो हे केलाय ना, तिथून एक तोडायला लागेल. हे केलाय ना, हा. काय घ्या. ते सांग. गणपती बाप्पा मोरया, पुढचे वर्षी लवकर या. इकडची समय आलो, समय आलो.
विसर्जन झाला.
गॅस.
झूम करून ते गणपती ऐकायला येते का? ऐकायला येते का? शो गाईज, आता गणपती चालला आमचा. माझा फडा.
आपल्या गणेश मूर्तीसोबत जे निर्माल्य आपण घेऊन आला आहात ते आपण कृपया स्वयंसेवकांच्या मार्फत जमा करावे ही आपणास नम्र विनंती आहे. जमा केलेल्या निर्माल्यापासून उत्तम दर्जाच्या सेंद्रिय खताची निर्मिती आपले सहकार्य लाभावे नम्र विनंती. महाराष्ट्र भूषण पद्मश्री पुरस्कार सन्मानित आदरणीय पितृ डॉक्टर श्री अप्पासाहेब धर्माधिकारी तसेच आदरणीय पितृ डॉक्टर श्री सचिन धर्माधिकारी यांच्या बहुमूल्य मार्गदर्शनातून हा उपक्रम साकारण्यात येत आहे.
लारू खावाला थांबल्यान. मी पण घेतला.
दोन दोन घेतल्या नाही काही.
आमच्या ड्रेसचा हालत बघा, हे बघा, ही चिखल चिखल. ही जो बघा, हे बघा, एक एकटा आलाय. आम्ही आवरी गँग आलो सोबत, नाही एक एकटा गपचूप चुपचूप आलाय बघा.
ते ना असते गालांच्या गालात.
खातय ना असतंय दुसरा सोपतय याला सोपतय बघ. चल
पैसे भरले ना, पैसे शोधायला चाललो ना मी. चला
जाऊ जाऊ. फोन आण, दुसरा फोन आण.
योज.
दे दे फ्लॅश लाव.
तर काहीच पैसे चालतून बघा आम्ही.
गाईज आमची चिल्लर पडली, थांबा आम्ही शोधू.
चिल्लरच पडली. शी पाण्यात नको हात घालू र.
भरली तर दिसतंय का नाही?
दोन रुपये भरला असते.
ही पाऊस आला, पैसे
यान पाण्यानच भरलं वाटतं. ये ये पाण्यान का
अरे पैसे भरलन,
गाई जाऊ रे गारांच्या ते पैसे शोधताय. भिजलो लय बेकार. कती कती भरलं
पैसे काही नाही गवत, दोन तीन रुपये भरले असतील.
गाई दोन तीन रुपये भरलं फक्त. चला
काही नाही भेटला.
या सारे रे ग म प ध नि सा सत्यनारायणाची महापूजा या ऐ, चल या, आलाय तुमच्यावर. रे नसत या. य बोल गाणी.
य य गाडी बोल.
अरे बोल चिल्या.
राम प्रभूचे गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
गाऊया. मोरया. सारे बंद झाले. मला वाटलं दियांशाला.
काय दिसतंय म्हणा.
यवाशी.
ये मामा.
ये मामा तुझे बाचीचे कार्याला. होय, तो आमच्या टीमी नाही.
तो काही का ना तो आमच्या जवळ येऊन नाही
य या रे या सारे या रे या य ना या रे या सारे झाला.
गाणीच नाही. झालाय म्हणून तुला आठवला, झाला म्हणून तुला आठवलं.
या रे या, या रे या गजानन.
ना गाईज, अखरे बघा मॅगी बनवतोय. चार पाकिटा टाकली वाटतं मॅगीची. आरती चालू आहे. Last Maggi party.
Guys, आमची लेट नाईटची का लेट नाईट खावाची लास्ट पार्टी. त्याच्यानंतर कोण जागणार नाही, कोण काही नाही नाही रातच्या कसं खावायला बनणार.
तरी आम्ही बनवून खातो रोज.
त्यात झाला.